श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. या जगातली धोकेबाज आणि त्याचप्रमाणे विश्वासघात करणारी माणसं कशी ओळखायची आणि त्यांचा बघा भांडा कसा उघडा करायचा. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक लोकांवर विश्वास ठेवत असतो, ही सर्वात मोठी चूक आहे. ते आपल्याला कळत नाही, ते प्रत्यक्षपणे त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्या देहाला अडकवून ठेवतात. आपल्याला वाटते अरे ही तर आपल्याच गल्लीतली, हे तर आपल्याच बिल्डिंगमधले, हे तर आपल्याच सोसायटीमधले, हे तर आपल्याच गावातले, परंतु तीच लोकं बघा प्रत्यक्षपणे धोकेबाज निघतात. त्याचप्रमाणे आपला विश्वास संपादन करून ज्याप्रमाणे बघा विश्वासघात करत असतात. प्रत्येक व्यक्ती विश्वासघात करत नाही. कोणतीही व्यक्तीला डायरेक्टली आपण बोलायचं नाही, कारण बघा प्रत्यक्ष समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपल्यामध्ये प्रामाणिकपणा, विश्वास आणि एकमेकांबद्दल बघा प्रत्यक्षपणे आदर असणं आवश्यक आहे. तेव्हाच ते नातं खऱ्या अर्थानं सुंदर आणि टिकाऊ बनत असतं. मात्र कधी कधी काय होतं, त्या नात्याच्याच नावाखाली फसवणूक करणारी माणसंसुद्धा आपल्याला अशी भेटतात ना, अहो सर्व आपलं अस्तित्वच निघून जातं. विचार करा, एवढी प्रत्यक्षपणे आपलीच माणसं, आपलेच नातेवाईक आणि आपल्याला प्रत्यक्षपणे चुना लावून गेले. मग आता कोणत्या लोकांवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे? आता त्या व्यक्तींना बघा प्रत्यक्षपणे आपण आदराने मानायचो, मान सन्मान द्यायचो, परंतु त्याच लोकांनी आपल्या समोर अडचण उभी केली. या फसवणुकीच्या नात्यामध्ये राहणं आता केवळ अशक्य राहील. आपलं मनस्वास्थ्य पूर्णपणे बिघडलंय. अशा नात्यांमधून आपल्याला वेळेवर बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला या देहाला संपूर्णपणे त्या जाळ्यामध्ये अडकवलंय. बोलताना बरोबर गोड स्वराने, गोड शब्दाने सुरुवात केली, परंतु त्याच जाळ्यामध्ये असं आपण अडकलो ना, की त्या गुंतागुंतीमध्येच आपला देह अडकून पडलेला आहे. आता पुढे काय करायचं हे सुद्धा आपल्याला कळलं नाही, कारण का ते आपले नातेवाईक आहेत आणि नातेवाईक असले तरीसुद्धा आपला विश्वासघात बघा प्रत्यक्षपणे केलेला आहे, आपल्याला धोका नक्कीच दिलेला आहे. आता खोट्या नात्याची सत्यता उघड करायची, त्यासाठी आपली मदत कोण करेल? कारण आयुष्यात फसवणूक करणाऱ्या लोकांपासून आपलं स्वतःहून स्वतःचं रक्षण करणं योग्य आहे. कारण खोटं बोलणं आणि गोष्टी लपवणं धोकेबाज लोकांचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे. आता खोटं कोण बोलतंय विचार करा. ज्याने आपल्या देहाला बघा प्रत्यक्षपणे माहिती पुरवलेली आहे, सर्व सांगितलेलं आहे, परंतु आयत्या वेळेला काय केलेलं आहे, खोटं बोललेलं आहे. जरी आपण कोणासमोर बोलायला गेलो की बाबा आमच्या नातेवाईकांनी किंवा आमच्या मित्रमंडळीतल्या लोकांनी आम्हाला फसवलं, कोणती लोकं आपल्यावर विश्वास ठेवतील हो? ते सहजपणे विचार करते, अरे यांचेच नातेवाईक यांना कसे फसवतील, बरोबर की नाही, यांचेच मित्र यांना कसे फसवतील. आपण तर सहजपणे बघा प्रत्यक्षपणे खरं बोललेलो आहोत, परंतु ती लोकं सत्य लपवतायत. अशा व्यक्तींचं वागणं नेहमीच बघा प्रत्यक्षपणे गोंधळलेलं पाहायला मिळतं. म्हणून उगाचच विषय बघा पूर्णपणे बदलत जातं, काहीतरी नवीन खोटी गोष्ट तयार करायची आणि त्यांच्यासमोर सादर करायची. म्हणून नात्यांविषयी किंवा सध्याच्या आयुष्यांविषयी काहीच उघडपणे न बोललेलंच बरं बाबा, कारण विश्वासाने संपूर्ण नाती तयार केलेली आहेत. तोच जर विश्वासघात होत असेल मग नातं तुटल्याशिवाय राहत नाही. तुमच्यासाठी वेळ न देणं, खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढत असते, लक्षात ठेवा. धोकेबाज व्यक्ती कशी असते, विश्वासघात व्यक्ती कशी असते, कसं ओळखायचं, लक्षणं काय? ज्या ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीला बोलवायला जाल किंवा एखादी वेळ किंवा एखादं ठिकाण द्याल, त्या वेळेवर त्या ठिकाणावर जर ती व्यक्ती हजर राहिली तर नक्की विश्वास संपादन करणारी आहे, विश्वासात घेणारी माणसं आहेत. परंतु तीच व्यक्ती जर वेळेवर पोहोचली नाही किंवा तीच व्यक्ती त्या ठिकाणावर बघा योग्य वेळी पोहोचली नाही तर समजायचं नक्कीच धोकेबाज आणि नक्कीच बघा विश्वासघात करणारी माणसं आहेत.
ज्या वेळेला एखादी व्यक्ती सतत कामात व्यस्त असल्याचा बहाणा करत असेल ना, तर समजून जायचं की ही धोकेबाज आणि विश्वासघात करणारी माणसांची लक्षणं आहेत. ज्या वेळेला आपल्या घरी यायचे सांगायचे तेव्हा ते बरोबर यायचे, बरोबर की नाही? कुठल्याही टायमाला यायचे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र. परंतु ज्या वेळेला बघा एखादी गोष्ट असेल, ती गोष्ट आपल्याला परत मिळणार आहे यासाठी जर जेव्हा आपण फोन करू तेव्हा तीच व्यक्ती प्रत्यक्षपणे आपल्याला टाळत राहणार. ती सतत बिझी असणार, ती सतत कुठल्या ना कुठल्या कामात आहे असं सांगून बघा प्रत्यक्षपणे आपल्याला कारणं देत बसणार. आपण ओळखून जायचं, परंतु दुर्लक्ष करू नका. ज्याप्रमाणे संवाद टाळणं आणि धोकेबाज व्यक्ती तुमच्याशी संवाद साधण्यास बघा नेहमी टाळाटाळ करत राहिली. एखाद्या वेळी तुम्ही फोन करता, कॉल्स बघा, मेसेज पाठवता, त्याचा जर रिप्लाय जर कोणी दिला नाही, मग आपल्यामध्ये काय होते, सर्वात महत्त्वाचे म्हणजे भीती, बरोबर की नाही? त्यामुळे भीती तर वाटतेच आणि आपला जो आत्मविश्वास आहे ना तो संपूर्णपणे बघा घसरून पडतो. दुसरीकडे काय होतं, आता सांगायचं कोणाला, तुमच्याकडे वेळ मात्र कमी असतो, परंतु अशा व्यक्तींच्या समोर आपण पुन्हा फसायचं नाही यासाठी आपण बघा त्यावेळी आपलं डोकंसुद्धा चालत नाही, मनसुद्धा चंचल असतं. मग अशा वेळी काय करायचं, जी माहिती आहे ती बघा प्रत्यक्षपणे आपल्या वैयक्तिक आयुष्यात न सांगितलेलीच बरी कोणाला. जर आपण सांगायला गेलो तर आपलीच थट्टा मस्करी करतील. मग त्यावेळेला आपल्या आयुष्यात बघा अशी कोणी व्यक्ती असेल जी व्यक्ती आपल्याला उत्तर देईल, जी व्यक्ती आपल्याला योग्य मार्ग दाखवील, त्या व्यक्तीसोबत सर्व शेअर करणं. कारण कसं असतं माहिती आहे, प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यक्ती आपल्याला आपल्या जीवनात उपयोगी पडेल असं नाही आहे. समर्थ म्हणाले, अनुभवासी प्रत्यक्षात, अनुभव घेत चल. कारण कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे आपला अपमान नक्कीच होत असतो. कोणी व्यक्ती आपला कमीपणा दाखवत असतो, तुमचं महत्त्व कसं कमी होईल हे दर्शवत असतो, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो, बरोबर की नाही? तुमच्यावर टीका करणारे सुद्धा लोक खूप आहेत.
म्हणून आपलं मनोबल खचू देऊ नका. खरं प्रेम करणारी जी व्यक्ती आहे तुम्हाला प्रोत्साहित करत असते आणि तुमच्या चांगल्या गोष्टीचं सुद्धा कौतुक करत असते. परंतु धोकेबाज जी विश्वासघात करणारी माणसं आहेत ना, या उलट तुम्हाला तुटकपणे वागवतात आणि त्यामुळे काय होतं, तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि तुम्ही स्वतःला स्वतःबद्दल चुकीचं वाटायला लागतं. म्हणून लक्षणं ओळखून घ्या. एक दिवस तीच तुमच्या पायाशी नक्कीच येतील एवढं मात्र निश्चितच आहे. परंतु कुठेही कमी पडू नका. मानसिक त्रास झालेला असेल, आपण गोंधळलेले असू, परंतु तोच मन, तोच बघा प्रत्यक्षपणे मेंदू उत्तम प्रकारे कार्य करेल. केव्हा? जेव्हा तुम्ही स्थिर आणि शांत राहाल तेव्हाच. म्हणून समोरच्या व्यक्तींवर विश्वास ठेवणं, एखादी व्यक्ती आपल्याला काय सांगते त्याचा पाठपुरावा करणं आणि आपल्यामध्ये असणारा प्रामाणिकपणा नक्कीच प्रत्यक्षपणे सर्व आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती स्पष्टपणे सांगत नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एखादा निर्णय जर तुम्ही घेत असाल तर थांबा, कारण प्रत्येक वेळेला तो निर्णय खरा ठरेल असं अजिबात होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.